मित्रांनो, MPSC राज्यसेवासाठी पुढची स्ट्रॅटेजी ठरवण्याआधी हे मी जे तुम्हाला सांगतोय ते व्यवस्थित ऐका. तुम्ही जी स्ट्रॅटेजी ठरवलेली आहे त्या स्ट्रॅटेजीला एकदा प्रॉपरली अनालाइज करणं गरजेचं आहे. तुम्ही जो क्लास ठरवलेला आहे त्या क्लासला डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्ये किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे ते बघणं गरजेचं आहे. त्या क्लासमध्ये डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न म्हणजे UPSC pattern प्रमाणे रिझल्ट आलेले आहेत का? त्या क्लासमध्ये मागच्या 10 वर्षापासून टेस्ट सिरीज होती का? GS ची टेस्ट सिरीज, एसेची टेस्ट सिरीज, ऑप्शनलची टेस्ट सिरीज. त्या क्लासमध्ये तुम्हाला जो ऑप्शनल, एथिक्स, एसे शिकवणारा जो टीचर आहे, जो मार्गदर्शक आहे, त्याला किती एक्सपिरियन्स आहे? त्याच्या विद्यार्थ्यांनी UPSC ची परीक्षा पास केलेली आहे का? तुम्हाला जे नोट्स मिळत आहेत त्यामध्ये आन्सर रायटिंगला तुम्हाला किती मदत होईल? आज मटेरियल सगळीकडे मिळतं मित्रांनो. तुमचे मायक्रोनोट्स ते बनवून घेणार आहेत का? तुम्हाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला हँड होल्डिंग म्हणजे पर्सनल मेंटरिंग, काउन्सिलिंग करणार आहेत का? आणि तुम्ही जे लिहिणार आहात त्यामध्ये डेली आन्सर रायटिंग घेणार आहेत का? वीकली टेस्ट घेणार आहेत का? मॉक मेन्स घेणार आहेत का? आणि मित्रांनो, या सगळ्याचं कॉम्बिनेशन म्हणजे तुम्ही जिथं जाणार आहे ते ऑफलाईन आहे का? डिस्क्रिप्टिव्हची इकोसिस्टम आहे का? हे जर नसतील तर तुमचा निर्णय परत एकदा विचार करा, कारण की ही जी मेन्स आहे ती गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. अभी नहीं तो कभी नहीं. HV Desai स्पर्धा परीक्षा केंद्र Nirav Da आम्ही घेऊन आलेलो आहोत अर्जुन बॅच. एकदा फक्त त्या बॅच बद्दल माहिती घ्या मित्रांनो आणि मग तुमचा जो निर्णय आहे तो घ्या. धन्यवाद.